नमस्कार, स्वागत करते Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर पाण्याचे हाल बेहाल आहेत आमचे. बघा, ही पण टाकी रिकामी आहे, त्याच्यात काही नाही. आणि ह्या टाकीतसुद्धा बघा काहीही नाही पाणी. आमची 100% विहीर ह्या आठवड्यात पूर्ण कोरडी पडली. आमच्या इथं शेजारी आहे, त्यांच्याकडे थोडं पाणी आहे, म्हणजे चलतंय अर्धा तास एक तास. त्यांच्याकडून ह्या गाईला आणि वासराली शेळ्यांसाठी आपण पाणी सकाळी तिथं नेऊन पाजतो गाई, आणि संध्याकाळी पण त्यांनी हौद केलेला आहे. हे बघा इथं. आणि तिथून दादा 2 बकेट पाणी घेऊन येणार आहे. आपल्या कोंबडीचं पाणी संपले, त्याच्यासाठी आण म्हणलं मी त्याला. आणि ही सकाळी आपण एक एक एवढं टोपलं भरून ठेवतो फुल. आणि आता बघा अर्ध राहिले आणि एक बकेट, इथं बकेट असते, ते बकेट संपले म्हणून दादा आणाय गेलाय. आणि ही एक टोपलं हे शेळ्यांसाठी असते आणि गाई म्हशी आपण त्यांच्याच हौदावर नेऊन पाजतो. आणि कोंबड्यासाठी पण तिथून एक दोन बकेट घेऊन आले की पुरते. आता ही हो का असं सारखं माणसं कुणी ना कुणी त्यांच्यात पाणी घेऊन जायला येलेले असते. त्यांच्याकडं पाणी आहे म्हणजे त्यांच्या विहिरीचं पाणी अजून टिकलेलं आहे. आमची विहीर कोरडी पडली. हे बघा तिकडं जनावरं बसवलेत आमच्या एका शेजारीनी वरच्या. आणि ही उन्हाळी काम सुरू आहे. तर तुम्हाला दाखवते कोंबडीचं पाणी, छोट्या कोंबडीचं पाणी संपलंय म्हणून दादाला मी आणायला सांगितलं पाणी. ह्या कोंबड्या रिकाम्या सोडलेल्या, त्यांचं थोडंसं पाणी आहे, वेस्टेज टाकले त्यांना. आणि बघ असं घाण करतात तरी आता ही फेकून देऊ वाटेना गेले पाणी, कारण पाण्याची कमतरता खूप आहे. आणि हे वासराला पण एक दोन बकेट असं एक दोन वेळेस बकेटात पाणी आणून समोर ठेवायचं, मग ती पेते. पण पाण्याची टंचाई खूप जास्त आहे, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रातच टंचाई आहे, कारण गेल्या वर्षी पाऊस खूप कमी पडला. म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला पाऊस संपता संपता उन्हाळ्याच्या सुरुवातीच्या वेळेसच वाटत होतं की आता कसा जाणार उन्हाळा, पण शेवटी ते मोडण्याचा निर्णय घेतला. लागवड केलेलं त्यांच्यासाठी खाते ते बघवणं गेलं वाळायलेलं.
हे बघा, ह्यांच्या वजेनं कसं दबते वेस्टेज. ह्याच्या खाली पोळी ही आहे. हे बघा. जड आहे का कमी लागायत का बाप्पा? सावलीला बी बांधलं तरी. त्यांच्या इथून पाणी आणून असं पाजतेत सगळे. तर आता मधल्या कोंबड्यांचं दाखवते तुम्हाला, त्यांचं पाणी पूर्ण संपलं. दादा पाणी घेऊन आलाय बकेट दोन भरून. हे झाडून घेतले मी आताच. इथं रात्री इथं शेळ्या असतात आणि वर कोंबड्या बसतात इकडं. हे बघा, हिने घाण केले सगळं पाणी आणि संपवलंय पण. यांचं पाणी संपलंय म्हणून दादाला नाही सांगितलं. आता ते वासराला पण सोडायचं. बघा कशी हालायला लागली ती. आले आले दादा. उन्हाचा त्रास व्हायला त्यांना. आणि आता त्यांचं पाणी ठेवते मी. वासराला पाणी पाजायचं का दादा? वासराला पाणी. हो. कुत्र्यानं बी लय मग पेलं पाणी. तुम्हाला असं पण भाकर टाकली. असं का
मी आलो.
दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आणखी टाकले दादा ह्याच्यात पाणी. आणि असे दोन बकेट
तू काय करायचं?
ह्याच्यातलं. हो, थांब जरा,
मध्ये मध्ये बॅलर मध्ये.
थांब जरा, बघ घेते ना मी.
तू तसं त्याच्यात काय बघायला?
दाखवायली व्हिडिओमध्ये. ह्याच्यात घाण पडल म्हणून मध्ये ठेवतो तसं. आणि आता ते कोंबड्याला ठेवायचं. तर अशी भीषण परिस्थिती आहे बघा पाण्याची. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.